मम्मी पप्पा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण पवनने माझा मानसिक आणि शारीरिक छळ केला. त्याच्यासोबत त्याच्या प्रेयसीनं म्हणजे बबितानंही मला खूप मानसिकरित्या छेडलं, म्हणून मी स्वतःचा जीव संपवत आहे. मम्मी पप्पा प्लीज मला माफ करा. हे शब्द आहे 17 वर्षाच्या नागपूर येथील स्वराचे. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, असा हा आजच्या काळातला ट्रेंड. पण मग हेच प्रेम नंतर मानसिक शारीरिक छळ करायला लागतं. तोच प्रेमाचा छळ सहन न झाल्याने स्वराने अवघ्या 17व्या वर्षी स्वतःचं जीवन संपवलं. कारण फक्त एकच होतं की तिचा प्रियकर म्हणजे पवन हा एकाच वेळी स्वरासोबत बोलायचा तर दुसऱ्याच वेळी बबितासोबत बोलायचा. या प्रेमाच्या त्रिकोणाला 3 टोक होते, स्वरा, बबिता आणि पवन. मात्र लव्ह ट्रायंगलमधल्या स्वराला आपलं प्रेम वाटल्या गेलेलं सहन झालं नाही आणि तिने स्वतःचा जीव संपवून टाकला. आता नक्की काय प्रकरण आहे बघून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. 17 वर्षाची स्वरा नागपूर येथील गिट्टी खदानमध्ये तिच्या आई-वडिलांसोबत राहत होती. तिचे वडील ऑटो चालक होते तर तिची आई खाजगी काम करत होती. तिला एक छोटा लहान भाऊ देखील होता. स्वराचं कॉलेज एकदम नियमित चालू होतं. ती विज्ञान शाखेच्या 11व्या वर्गात शिकत होती. सगळं एकदम सुरळीत चालू होतं. एक पवन नावाचा कोणीतरी मुलगा, त्याचं बबिता नावाच्या एका मुलीशी प्रेम प्रकरण सुरू होतं. खूप वर्षापासून पवन आणि बबिता एकमेकांसोबत संबंधात होते. मग काही महिन्यापूर्वी पवनला स्वरा दिसली आणि पवनचं स्वरावरही प्रेम झालं. मग ते दोघंही बोलायला लागले, सोबत फिरायला लागले. नव्या प्रेमामध्ये जसं पोटामध्ये अलवार फुलपाखरू वगैरे उडतात ना, तशीच काहीतरी गोष्ट झाली स्वराची. स्वरा एकदम आनंदात होती, पण प्रेमाचे पडदे मात्र कितीही गडद असले तरी सत्य कधीच लपत नाही. सगळं आनंदाने सुरू असताना स्वरापुढे सत्य आलं. तिला समजलं की पवनचं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे आणि आपल्या आधीपासून ते दोघं एकमेकांवर प्रेम करतात किंवा ते एकमेकांच्या संबंधात आहे. स्वराच्या पायाखालची जमीन अक्षरशः सरकली. स्वराने पवनला जाब विचारला की तुझं जर बबितावर प्रेम होतं तर तू मग माझ्यासोबत का राहिलास? मग आता जर तुझं बबितावर प्रेम आहे तर तू बबिताकडे जा आणि जर माझ्यावर प्रेम आहे तर बबिताला सोडून माझ्याकडे ये. काही दिवस भांडणं चालली, पण पवनने मात्र स्वराला आश्वासन दिलं की मी बबिताला सोडून देतो आणि तुझ्यासोबत कायमचा राहतो. काही दिवस सगळं सुरळीत चाललं. इतकं होऊन सुद्धा पवन मात्र दोघींशीही सातत्यानं बोलत होता. मग ही सगळी माहिती बबिताला मिळाली आणि बबितानं स्वराचा छळ सुरू केला. पवन आणि बबिता दोघेही स्वराचा मानसिक छळ करू लागले. स्वराला हे सगळं सहन झालं नाही आणि तिने पंख्याला गळफास लावून घेतला, म्हणजे तिने स्वतःचा जीव संपवून घेतला.
सोमवारी सकाळी 7 वाजताच्या सुमारास तिचे आई वडील बाहेर गेले होते. भाऊ घरीच होता. याच दरम्यान स्वराने खोलीतील पंख्याला दोरी बांधून गळफास घेतला. शेजाऱ्याला ती दिसली. त्याने स्वराच्या वडिलांना माहिती दिली. वडील घरी आले. ऑटोने तिला मेयो हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी तपासून स्वराला मृत घोषित केलं. पोलिसांनी या मृत्यूची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली आहे आणि पुढचा तपास देखील सुरू केलाय. अल्पवयीन मुलीच्या मृत्यू प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त करणे, बलात्कार व पोक्सो अंतर्गत दाखल शहर पोलीस दलातील 15 वर्षातील हा पहिलाच गुन्हा आहे. या गुन्ह्याअंतर्गत आरोपीला फाशी अथवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, अशी माहिती पोलिसांनी दिली. उपराजधानीत गेल्या वर्षभरात 674 जणांनी आत्महत्या केल्या असून यात 23 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. यामध्ये 10 मुले व इतर 13 मुलींनी आपले जीवन संपवले आहे. सर्वाधिक 504 आत्महत्या कौटुंबिक कलहातून झालेल्या आहे. अभ्यासाच्या तणावातून 12, मानसिक तणावामुळे 78 तर प्रेम प्रकरणातून 8 जणांनी आत्महत्येचा मार्ग पत्करलेला आहे. उपराजधानीमध्ये 17 वर्षाच्या तरुणीनं या प्रेम प्रकरणामधून स्वतःचा जीव संपवून टाकला. आता या सगळ्या घटनेवर तुम्ही एक नागरिक म्हणून कशा पद्धतीनं बघता, तुमची ती पद्धत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.